गणपती बाप्पा मोरया. तर गणपती बाप्पा आपला सर्वांचा लाडका बाप्पा आहेच. लहानांचा, थोरा मोठ्यांचा, सर्वांचा लाडका बाप्पा म्हणजेच गणपती बाप्पा. तर कोणत्याही कार्याची सुरुवात असो किंवा आरंभ करायचं झालंच तर डोळ्यासमोर येतो तो म्हणजे आपला लाडका गणपती बाप्पा. तर आज गणपती बाप्पाबद्दल आपण आज छोटीशी माहिती बघणार आहोत जी नवीन आहे. तर गणपती बाप्पा हे ना ऊर्जा, प्रेरणा, विद्येची देवता, बुद्धीचा बाप्पा, तसंच अगदीच सकारात्मकतेची देवता म्हणून भगवान श्री गणेशांना प्रतीक मानलं जातं. आपण या गणपती बाप्पांकडून जीवनात आपल्या आयुष्यात घडणाऱ्या जे काही प्रसंगातून आपण त्यांच्याकडून अनेक महत्त्वाचे धडे शिकायला मिळतात. तर ते या व्हिडिओमार्फत तुम्हाला आज सांगण्यात आले आहेत की आज तुम्हाला महत्त्वपूर्ण अशा आठ शिकवणी आपण गणपती बाप्पांकडून घेऊ शकतो. तर त्या कोणत्या आहेत आणि आपण आपल्या रोजच्या आपल्या आयुष्यात त्यांचे प्रेरणादायी विचार म्हणून आपल्या दैनंदिन जीवनात त्यांच्या या आठ गोष्टी आपण कसे काय आचरणात आणू शकतो, तर ते आपण या आत्ता व्हिडिओमार्फत बघूया. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज तर आजच्या आठ शिकवणींमधून पहिली शिकवण अशी आहे की गणपती बाप्पाकडून आपण शिकवून घेऊ शकतो, ती म्हणजे अशी की अडचणींवर मात करण्याची जिद्द. तर गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हणून सुद्धा ओळखलं जातं. ते आपल्याला शिकवतात की जीवनात कितीही अडचणी, दुःख आल्या तरी सुद्धा कठोर परिश्रम आणि चिकाटीची जिद्द हे आपण त्यावर मात करून आपण आपल्या संकटांना तोंड देऊ शकतो आणि अगदी धीरानं त्या गोष्टीला सामोरं जाऊ शकतो. ही पहिली शिकवण आपण आपल्या लाडक्या बाप्पाकडून शिकून घेऊ शकतो. तर आपल्या लाडक्या बाप्पाकडून आपण दुसरी गोष्ट शिकून घेऊ शकतो ती म्हणजेच नम्रता. तर गणपती बाप्पा एक शक्तिशाली देवता तर आहेच आणि ते गणपती बाप्पा अगदी शक्तिशाली देवता असून सुद्धा नेहमी आपण बघतो की ते लहान उंदरावर स्वार करताना दिसतात. म्हणून आपण त्यांच्याकडून ही शिकवण घेऊ शकतो. त्यांच्याकडून असं कळून येतं की कितीही आपल्या आयुष्यात यश मिळाले तरीही आपण अगदीच नम्रतेची भावना ही बाळगावी, इतरांचा आदर करावा, थोरा मोठ्यांना आदराने वागवावा, अगदी लहानांना सुद्धा आपण इतरांशी नेहमीच प्रेमाने वागवावा आणि नम्रतेची भावना ही प्रत्येकामध्ये असावी. ही दुसरी गोष्ट आपण गणपती बाप्पाकडून नक्की शिकून घेऊ शकतो. आणि आपली तिसरी शिकवण म्हणजेच अगदी सतत शिकत राहणे. गणपती बाप्पा हे बुद्धी आणि ज्ञानाचं प्रतीक आहेतच. ते आपल्याला शिकवतात की जीवनात सतत आपल्याला नवीन गोष्टी शिकत राहणं हे फार महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पा ही खूपच ज्ञानाची आणि विद्येची देवता म्हणून ओळखलं जातं. म्हणून त्यांच्याकडून आणखी एक गोष्ट शिकण्यासारखी आहे ती म्हणजे आयुष्यात अगदीच वयाच्या कोणत्याही स्टेजवर आपल्याला सतत शिकत राहणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
त्याच्यानंतर चौथी गोष्ट अशी आहे की अहंकारावर नियंत्रण ठेवा, असं गणपती बाप्पाने सांगितलेलं आहे. तर गणपती बाप्पांचं वाहन असलेलं मूषक म्हणजेच उंदीर मामा हे अहंकाराचं प्रतीक आहेत आणि गणपती बाप्पा त्यावर स्वार होऊन अहंकारावर नियंत्रण ठेवण्याचं आपल्याला नेहमीच महत्त्व शिकवत असतात. तसंच गणपती बाप्पाकडून आणखी एक गोष्ट आपण शिकू शकतो ती म्हणजे चांगले श्रोता बनायला शिका. तर गणपती बाप्पाचे मोठे मोठे असलेले कान आणि अगदी छोटंसं तोंड हे असं दर्शवतं की अधिकाधिक जास्त आपण ऐकून घेऊ शकतो, म्हणजे अधिकाधिक जास्त ऐकून घेऊन आपण कमीत कमी बोलावं, हे याचं महत्त्व आहे. म्हणूनच गणपती बाप्पांकडून ही दुसरी गोष्ट शिकण्यासारखी आहे की चांगले श्रोता बनायला शिका. आणखी एक गोष्ट आपण गणपती बाप्पांकडून शिकून घेऊ शकतो ती म्हणजे अशी की जीवनात संतुलन ठेवणं फार महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पा आपल्याला असं शिकवतात की संसारिक जबाबदाऱ्यातून आणि आध्यात्मिक प्रगतीकडे जाण्यासाठी आपल्याला आपल्या आयुष्यात संतुलन राखणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून जीवनात संतुलन ठेवणं फार महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पांकडून आपण सातवी शिकवण घेऊ शकतो ती म्हणजे त्यांचं वाक्य आहे दयाळू आणि क्षमाशील बनायला शिका. म्हणजेच गणपती बाप्पांचं रूप बघून, म्हणजेच अगदी त्यांचं शांत आणि सौम्य असं रूप बघून आपल्याला इतरांवर दया आणि क्षमा करण्याचं शिकवलं जातं किंवा दर्शवलं जातं. या रूपातूनच त्यांच्यातून आपल्याला ह्या गोष्टी शिकू शकतात की दयाळू आणि क्षमाशील बनायला शिका. आणि गणपती बाप्पांच्या आठव्या शिकवणीतली शेवटची शिकवण म्हणजे म्हणजेच ते आपल्याला सांगतात की मोठ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करायला शिका. गणपती बाप्पांकडे नेहमी बघितल्यावर ते नेहमीच त्यांच्या आयुष्याकडे बघितल्यावर ते नेहमीच तात्कालिक गोष्टींच्या पलीकडे पाहून म्हणजेच दूरगामी गोष्टींकडे जास्त लक्ष केंद्रित करायचे. म्हणजेच आत्ताच्या गोष्टींकडे नाही तर दूरच्या गोष्टींकडे जास्त लक्ष केंद्रित लक्ष केंद्रित करायचे. ही त्यांच्या आठ शिकवणी आपल्या दैनंदिन जीवनात आपण वापरून आपण या गोष्टींचा आपल्या आयुष्यात समावेश करू शकतो आणि आपण आपलं रोजचं आयुष्य छान आणि अगदी सकारात्मकतेने जगू शकतो. आणि त्यांच्या ह्या शिकवणी आणि ह्यांचे हे असे विचार आपण आपल्या आयुष्यात आचरणात आणू शकतो. तर आजचे आठ शिकवणी गणपती बाप्पांच्या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन आणि खूप छान छान व्हिडिओज घेऊन.